नमस्कार मंडळी, महाराष्ट्रामध्ये घरोघरी प्रत्येक सणाला बनल्या जाणारी पुरणपोळी सर्वांच्या आवडीची आज आपण बनवूया. यासाठी मी पाव किलो चण्याची डाळ घेतली आहे. तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि यामध्ये पाणी घालून घ्यायचं. पाणी थोडं भरपूर घालायचं, म्हणजे आपल्याला जर तुम्हाला कटाची आमटी करायची असेल तर पाणी भरपूर घाला. मी इथे दोन मोठी वाटी पाणी घातलं आहे, एक वाटी डाळ होती. आता याच्या आपण तीन शिट्ट्या करून घ्यायच्या मीडियम गॅसवरती. आणि इथे मी एक चमचा बडीशेप, दोन तुकडे सुंठाचे घेतले छोटे आणि दहा बारा वेलची, एक गुळाची ढेप घेतली आहे पाव किलोची. आता हे आपण सर्व वेलची वगैरे सर्व भाजून घ्यायचे आणि सुंठ थोडीशी चेचून मिक्सरला बारीक करून त्याची अशी पावडर करून घ्यायची. ही पावडर थोडी जास्त प्रमाणात आहे, मी नंतर थोडी वापरणार आहे, आता अर्धीच घेणार. आता मी या पिठा आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे मी दोन वाटी, म्हणजे साधारण पाव किलो आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ, थोडीशी हळद घालायची पाव चमचा. आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि पाणी घालून छान असं नरम पीठ मळून घ्यायचं. आपण कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडंसं अजून नरम करायचं, मऊ करायचं छान पीठ. आता यामध्ये आपण तेल घालायचं आणि असं मी दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित छान पीठ मळून मळून घ्यायचं. जेवढं आपण छान पीठ मळू तेवढी आपली पोळी खूप सुंदर छान होते, मऊ एकदम. आता पीठ असं छान मळून घेतलं की आता हे आपण झाकून ठेवून द्यायचं, म्हणजे जोपर्यंत आपली डाळ वगैरे शिजते, दुसरी तयारी करेपर्यंत पीठ छान असं मुरल्या जातं आणि पोळ्या खूप सुंदर होतात. आता पीठ आपण झाकून ठेवून द्यायचं आणि कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या आहेत. कुकर थोडा थंड झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटानंतर डाळ आपण बघायची. हे पहा किती छान अशी मऊ डाळ शिजली आहे. आता पाणी सर्व मी गाळून घेते डाळीमधून. या पाण्याची आपण कटाची आमटी बनवायची आणि थोडीशी डाळ आमटीमध्ये घालण्यासाठी काढून घ्यायची. आता ही डाळ आपण एका पॅनमध्ये घालून घ्यायचं आणि गूळ पूर्ण मी पाव किलो डाळीला पाव किलोच गूळ घेतला आहे, तुम्ही थोडाफार कमीही घेऊ शकता. गूळ पूर्ण कापून घ्यायचा चिरून आणि एकाच मिनिटामध्येच लगेच त्याचे गूळ असा हा वितळायला लागतो. गूळ छान वितळतो. पाच ते सहा मिनिटांमध्ये पूर्ण गूळ आपला घट्ट व्हायला चालू होतो. हे पहा, थोडा असा घट्ट व्हायला लागला आहे आता.
आता यामध्ये आपण जी सुंठ, वेलची, बडीशेप आणि जायफळची पूड केली आहे ती घालून घ्यायची. तुम्ही यामध्ये बडीशेप स्किपही करू शकता, पण बडीशेप घातल्याने पुरणपोळ्या खूप टेस्टी लागतात. तुम्ही एकदा घालून बघा बडीशेप. हे छान असं मिक्स झालं आहे, व्यवस्थित व्यवस्थित घट्ट झालं आहे. पुरण आपलं कसं तयार झालं हे चेक करण्यासाठी, व्यवस्थित बनण्यासाठी आपण पुरणामध्ये पलिता घालून बघायचा. जर तो व्यवस्थित उभा राहिला की समजायचं आपलं पुरण छान तयार झालं आहे. आता आपण हे पुरण चाळणीमध्ये काढून घ्यायचं. तुम्ही पुरण पुरण यंत्र असतं त्यामध्ये सुद्धा घालू शकता आणि असं चाळणीमध्ये घालूनही पटकन पाच ते सहा मिनिटांमध्ये आपलं पुरण तयार होतं. गरम गरम केल्यात ते झटपट आपलं पुरण बारीक होतं. हे पहा किती झटपट आपलं तयार होतं. माझं पाच ते सहा मिनिटांमध्येच पुरण तयार झालं आहे आणि अजिबात काही राहिलंही सुद्धा नाहीये. आता हे पूर्ण पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं, कारण कुठे कुठे थोडा गुळाचा ओलावा जास्त असतो आणि शेवटी शेवटी थोडी डाळ राहिलेली असते, त्यामुळे वर सुकं सुकं राहतं. त्यामुळे आपण हे व्यवस्थित असं छान मळून घ्यायचं. व्यवस्थित मळून याचे आपल्याला जेवढे आपल्याला पो-, पोळी जेवढ्या आकाराची करायची आहे तेवढे असे आपण गोळे करून घ्यायचे. गोळे केल्यामुळे आपल्याला पोळ्या पटापट लाटता येतात. आणि आपलं आता पीठ पहा किती छान असं व्यवस्थित मुरलं आहे, व्यवस्थित त्याची तारही छान सुटते. तर हे पूर्ण असं थोडं पीठ असं थोडं आपटून घ्यायचं. पहिला काय करायचे की वरवंटा असायचा त्याने छान चेचून घ्यायचे पीठ, पण आता घरोघरी तो नसतो, माझ्याकडेही नाही, त्यामुळे मी असं ते थोडंसं आपटून घेते आणि तेल लावून पुन्हा पीठ छान मळून घ्यायचं. एक गोळा करून घ्यायचा आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा. हाताला पीठ लावून घ्यायचं आणि मग त्यामध्ये आपण जो उंडे करून ठेवलेले आहेत पुरणाचे ते घालून घ्यायचे आणि असे दाबत अंगठ्याने वगैरे बोटाच्या साहाय्याने पीठ वर करून घ्यायचं. जसं पुरण आहे तसंच पीठ आपलं असेल तर पोळी अजिबात फुटणार नाही. असा फिरवून छान व्यवस्थित गोळा बनवून घ्यायचा, छान अशी पारी बनवायची आहे. त्याचं तोंड पूर्ण असं बंद करून घ्यायचं आणि हाताने अलगद दाबून घ्यायचं.
पिठामध्ये आता घोळून तुम्ही तांदळाचं पीठही वापरू शकता. तांदळाचं पीठ भरपूर कमी प्रमाणात लागल्या जातं. मी गव्हाचंच घेतलं आहे आणि एकदम हलक्या हाताने आपण पुरणपोळी लाटून घ्यायची. पोळी अतिशय नाजूक असते, त्यामुळे तिला अजिबात जोर लावून लाटायचं नाही आणि दोन्ही बाजूंनी उलटी पलटी करून लाटून घ्यायची. काय होतं, दोन्ही साईडनी पोळी आपली छान फुगल्या जाते व्यवस्थित. हे पहा किती छान पूर्ण चारी बाजूनी पुरण पसरलं आहे कडेपर्यंत व्यवस्थित. आता ही पोळी मी तव्यावर भाजून घेणार आहे. तव्याला पहिला तेल लावून घ्यायचं, तवा तापला की, आणि यामध्ये पोळी घालून घ्यायची. पुरणपोळी आपण जास्त मोठ्या गॅसवर भाजायची नाही, आपण गॅस मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवर सर्व पोळ्या छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. अशीच मी तुम्हाला दुसरीही करून दाखवते. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली पुरणपोळीची प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी शेअर करा, लाईक शेअरही करा. आता हे दुसरा उंडाही मी असाच भरून घेतला आहे आणि असा हाताने त्याला फिरवून घेतलं म्हणजे चारी बाजूने आपलं पुरण व्यवस्थित पसरल्या जातं आणि छान सहजरित्या पटापट पोळ्या लाटल्या जातात.